Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
छोट्याशा एका शॉर्ट नोटीसमध्ये ओबीसी समाज एकत्र जमलाय, याबद्दल सर्व आलेल्या ओबीसी बांधवाचं मी मनापासून आभार मानतो. आज या ओबीसीच्या बैठकीला नांदेडहून आलेले मार्गदर्शक अविनाश भोसीकर आणि त्यांचे सहकारी आणि आपले सर्व जमलेले माझे ओबीसी बांधव, आज आपण इथं जे जमलो ते सगळ्यांनाच माहीत आहे, ते सांगायची आवश्यकता नाही. आता इथून पुढं आपल्याला ओबीसीचं जे आंदोलन करायचंय त्या आंदोलनासाठी आपल्याला एक महाराष्ट्र लेवलची समिती आहे वाटते, त्या समिती अंतर्गतच काम करावं लागणार आहे. आपण आपलं ठरवलेलं चालणार नाही. आपल्या ओबीसी समाजामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती असल्यामुळे आपण एक एक होऊ शकणार असा त्यांचा समज आहे. त्या समजला खतपाणी भेटू नये म्हणून माझी सर्व ओबीसी बांधवाला विनंती आहे, आवाज दिला तेव्हा पळत या. आपल्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती एक होईना आल्यात म्हणून त्यांचा फाव आले, म्हणून त्यांचा वाले. त्यांनी जसे स्वतः स्वतःच्या तिकिटांना भाकरी बांधून घेऊन जाऊन मुंबईला आंदोलन केले म्हणून त्यांच्या पदरात काहीतरी पडले. आपल्या ताटातलं जाऊ नये याच्यासाठी आपल्याला आंदोलन करायचं, आपल्याला नवीन काय पदरात पाडून घ्यायचं नाही. त्यासाठी माझी सर्व ओबीसी बांधवाला नम्र विनंती आहे किंवा तुम्ही बोलवलं तेव्हा हजर व्हा. आणि त्यातल्या त्यात इथून पुढं आपण एक असा निर्णय घेऊ, असा एक ठाम मनाला निश्चय करू की बाबा आपण आपल्या ओबीसी समाजाच्याच माणसाला मोठं करायचं. आपण आता लोकाला मोठं आतापर्यंत सत्तर वर्ष खूप केले, इथून पुढे कोण्या माणसाला मोठं करायचं नाही. कसलाही असो, ओबीसीचा वाघमारे साहेब म्हणल्यासारखं त्यात थोडंसं शिक्षण असलं पाहिजे, त्याची दोन पैसे खर्च करायची तयारी असली पाहिजे, तो सगळ्याला घेऊन चालणारा असला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून माणूस उभा करा, त्या माणसाला पुढे करा. आणि मी आता आपल्या ओबीसीच्या महाराष्ट्र लेवलच्या, मराठवाडा लेवलच्या, जिल्हा लेवलच्या समितीला एक विनंती करणार आहे की बा तुम्ही एक त्या केजरीवाल सारखं तुम्ही राजकारणात उतरा. तुम्ही राजकारणात उतरल्याशिवाय काय होणार नाही. त्या केजरीवालला पण काँग्रेस पक्षाने हेच म्हणलं होतं, तुम्ही राजकारणात या, उभं टाका, निवडून या, कायदे करा. तो माणूस राजकारणात आला, उभं टाकला आणि त्याच्या पद्धतीचे त्यानं कायदे केला. तसे तुम्हाला जर कायदे करायचे असतील तर तुम्हाला राजकारणात यावं लागेल. एक ओबीसी उभं टाकला की दुसऱ्या पक्षाकडून तिसरा ओबीसी उभं टाकते, तिसऱ्या पक्षाकडून चौथा ओबीसी, तुम्ही मत डिवाइड करून उलट त्याच लोकांना आणि गुरावर बसून गेला. हे न करता आपल्या समाजानं माझी पहिले प्रथम विनंती आहे की बा आता जे जिल्ह्याचे आलेत या जिल्ह्याच्या मराठवाडा लेवलला, मराठ्याचे महारा मराठवाड्याचे महाराष्ट्राला हे मेसेज दिला पाहिजे किंवा आपण निवडणुकीत उतरलं पाहिजे. बस आपल्या प्रमुख आपल्या संघर्ष ओबीसी संघर्ष समितीची जी कोणती प्रमुख समिती आहे त्या समितीपर्यंत हे निरोप द्या. आणि आता आपल्याला एक समिती स्थापन करून गावोगाव पदाधिकारी नेमणं आवश्यक आहे आणि नेमावंच लागणार आहे. सगळ्यात मेन मुद्दा हाच आहे.
ते ते सगळ्यात मेन मुद्दा हाच आहे. हे पक्षाचे जोडे बाहेर सोडा, सगळे सोडतील आणि इथून बाहेर गेले की पुन्हा जोडे घालतील. पुन्हा मी भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून भाजपचा माणूस उभं टाकला की मी त्यालाच मदत करणार, हे काँग्रेसचे मी काँग्रेसला करणार. हे हे न करायचं असेल तर सर्वात पहिलं संघटना उभी करावं लागणार आहे. एक राजकीय पक्ष या नावानं संघटना उभी करावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला ओबीसीला काही मिळणार आहे. बस अधिकचं काही न बोलता, मी जास्तीचं न बोलता एकच सांगतो आणखीन, आपल्या ओबीसी ओबीसी मध्ये वाद होऊ नये, आपल्या ओबीसी एकत्र राहिले पाहिजे. आपला ओबीसी आहे का हे समजण्यासाठी आपण एक हाताला पिवळा दोरा बांधला तर चांगलं होईल. म्हणजे आपला ओबीसी बांधवावर आपल्याला समजेल, एखादा अनोळखी माणूस आहे, त्या माणसाकडून आपल्याला ओळख होणार नाही. आणि ओबीसी बांधवाला स्व पैशानं, स्वतःच्या खर्चानं तुम्ही तुमच्या घरावर एक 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 ओबीसीचा पिवळा झेंडा लावा. या बलाढ्य लोकांची पायाखालची वाळू नाही घसरली तर मग मला यांच्या खुर्च्या काढून घ्या, हे येडे होऊन जातात. या मोठ्या लोकांच्या फक्त खुर्च्या काढून घ्या, हे येडे होऊन जातात, याला काहीच करायची गरज नाही. बस अधिकच न सांगता एवढंच बोलतो आणि थांबतो. जय ओबीसी, जय मंडल.
एक मिनिट, ज्यांच्याकडे वही आहे त्याच्यावर त्यांनी.
त्या.